नमस्कार, मी शर्वरी. एकूणच वाशिम येथे धनगर आरक्षण आक्रोश महामेळावा आयोजित केला होता. यावेळी धनगर आरक्षणासाठी आग्रही भूमिका घेणारे गोपीचंद पडळकर यांनी सत्तर वर्षापासून दिलेल्या धनगरांच्या अन्यायाच्या लढ्याबाबत आढावा घेतला. या प्रसंगी ते म्हणाले, बारामतीत उभारलेल्या धनगर समाजाच्या लढ्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रीय काँग्रेसची मस्ती उतरवली होती, तर आता भाजपने ही जर पंधरा वीस दिवसात धनगरांना अनुसूचित जाती जमातीचा दाखला दिला नाही तर भाजपला मतदान करणार नाही, असं यावेळी गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट भाजपाला इशारा दिला आहे. पाहूया यावरचा सविस्तर रिपोर्ट. पाहता.
महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या हातामध्ये एसटीचा दाखला मिळाला. या एका निरपेक्ष आणि निस्वार्थ भावनेतून भारतीय जनता पार्टीच्या घरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बुडाला जाळ लावण्यासाठी वाशिम जिल्ह्यातल्या तमाम माझ्या समाज बांधवाच्या वतीनं मुंबईच्या मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरती या महाराष्ट्रातल्या धनगराच्या पोराचा आवाज जाण्यासाठी आणि दिल्लीमधल्या नरेंद्र मोदी सरकारच्या कानावरती गेल्या सत्तर वर्षातल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज विदर्भाच्या भूमीमध्ये वाशिम जिल्ह्याच्या या पवित्र नगरीमध्ये तमाम धनगर समाजाच्या वतीनं हा मेळावा आयोजित केलाय. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभेचे खासदार माननीय डॉक्टर विकासजी महात्मे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अखेरच्या लढ्याचे नेते माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, आमदार रामरावजी वडकुते, डॉक्टर शशिकांत तरंगे, बापूसाहेब शिंदे, व्यासपीठावरती उपस्थित आमचे सहकारी मराठवाड्याचे नेते माननीय शिवदासजी बिडकर आणि सगळीच आता तोलामोलाची माणसं व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि त्यांच्यापेक्षा अति महत्वाची माणसं तुम्ही उन्हामध्ये बसलेला आहात. मित्रांनो, हा कार्यक्रम आपली उणी दुणी करण्याचा कार्यक्रम निश्चित नाही आहे. धनगर समाजाचं आंदोलन काय पहिल्यांदा होतंय अशातला भाग नाही आहे. या आंदोलनासाठी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून दोन हजार एकोणीस पर्यंत अनेक नेतेगणांनी काम केलं आहे.
त्यांच्या त्यांच्या ताकदीनं, त्यांच्या त्यांच्या लेवलला त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. रास्ता रोको असतील, मोर्चे असतील, जेल भरो असतील, वेगवेगळे आंदोलन असतील, आक्रमक आंदोलन असतील, तोडफोड असेल, जेल भरो असेल, असे अनेक आंदोलन समाजाच्या नेतृत्वाने केलेले आहेत. दोन हजार चौदाच्या अगोदर या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसचा आघाडी सरकार चौदा पंधरा वर्षे या राज्यावरती राज्य करत होता. राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसचा बेस हा धनगर समाज आहे. राष्ट्रवादी काँग्रेस मुळातच धनगरांना पायामध्ये गाडून उभा राहिलेली पार्टी आहे. मित्रांनो, पंधरा वर्ष या सरकारनं धनगराच्या पोरांना एसटीच्या दाखल्यासाठी झुलवलं, म्हणून पंढरपूरपासून बारामतीपर्यंत एक रॅली निघाली पायी आणि त्या रॅलीला असं महास्वरूप घेतला आणि बारामतीमध्ये लाखो लोक महाराष्ट्रातून गोळा झाली. मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, कोकण असेल, मुंबई असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, इथून सगळी लोक बारामतीला आली. आणि ज्या आघाडी सरकार वस्तीमध्ये होता की धनगरांना आरक्षण दिलं तर आपलं कोणी वाकडं करू शकत नाही, नाही दिलं तर, ही जी भावना राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसची होती मित्रांनो, या महाराष्ट्रातल्या तमाम धनगरांच्या पोरांनी बाप जाग्याली या राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसची बस्ती उतरवली. अकरा दिवस तिथे उपोषण चाललं. आज डॉक्टर शशिकांत कर्वे या व्यासपीठावरती उपस्थित आहेत, ते तिथले उपोषण करतायत. अनेक दिवस तिथे उपोषण करत होती आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आणि आता विद्यमान मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सरबत पाजला आणि तुम्हाला आरक्षण देण्याचा शब्द दिला. नुसता शब्द दिला नाही मित्रांनो, डॉक्टर विकास महात्मे साहेबांना लेखी पत्र दिलं. मुख्यमंत्री महोदयांच्या सहीने आणि शिवसेना नेते देसाईंच्या सही यांना पत्र दिलं की या महाराष्ट्रामध्ये सत्तर वर्षामध्ये धनगर समाजावरती धनगर आणि धनगर नावाच्या शब्द छलामध्ये धनगरांच्या वरती अन्याय झाला आहे आणि ही पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे आणि आमच्या सरकारच्या पाठीमागे उभं राहा. केंद्रात आणि राज्यामध्ये आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा दाखला देतो, हे त्यांनी लिहून दिला होता. आज आपण सरकारकडे काय मागतोय? अरे आपण भीक मागतोय. हे सरकार महाराष्ट्रातल्या धनगराच्या पोरामुळे सत्तेत आलंय हे मी म्हणत नाही, राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी अनेक वेळा बोलून दाखवलाय. अरे जर मग हे सरकार महाराष्ट्रातल्या धनगराच्या मतावरती जर सत्तेमध्ये आलं असेल तर मग डॉक्टर विकास महात्मेला एक राज्यसभा दिली, महादेव जानकर आणि राम शिंदेला दोन मंत्री पद दिली, म्हणजे तुम्ही धनगरांच्या वरती उपकार केला असं होत नाही.
एक राज्यसभा आणि दोन कॅबिनेट मंत्री. मित्रांनो, दोन मंत्री पद आणि एक राज्यसभा ही धनगरांची किंमत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसनं गेल्या सत्तर वर्षामध्ये हे गणित मांडून ठेवलंय. धनगरांच्या एका नेत्याला विधान परिषद घ्यायची आणि अख्ख्या धनगरांच्या वरती भंडारा टाकायचा, ही पद्धत राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसची होती. मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टी कधी नव्हे ते सत्तेमध्ये आलाय, कधी कमळ या राज्यामध्ये उगवत होतो आणि मग तुम्ही दोन मंत्री केले, त्यांना अधिकार देत नाही. आमचं म्हणणं असं आहे, महात्म्यांना केंद्रात मंत्री करा आणि महादेव जानकर आणि महादेव जानकर आणि राम शिंदेला गृहमंत्री महसूल मंत्री द्या. बरोबर आहे का? चुकतंय माझं? पशुसंवर्धन, मत्स्य संवर्धन, जलसंधारण ही खाती असते. तुम्ही राज्याच्या मुख्य पदावरती बसता आणि धनगराला हे देता. अरे आमची लढाई आहे. लोक म्हणजे गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव कुणाचं तरी सांगण्यानं आंदोलन करतायत. अरे आम्ही कुणाच्या सांगण्यावरती आंदोलन करणारी आमची अवलाद नाही आहे. खाजगीत आपल्या समाजाचे नेते बोलतात, त्यांना कोणतरी पैसे पुरवतं. अरे आम्ही काय भिकारचोट आहे का? आम्हाला लोक म्हणली, अरे गोपीचंद पडळकरला महामंडळ पाहिजे, विधान परिषद पाहिजे, महात्मा डॉक्टरांसारखे राज्यसभा पाहिजे, उत्तमरावला विधान परिषद पाहिजे, यांचा काहीतरी स्वार्थ आहे म्हणून राज्यामध्ये फिरतोय. मी तुम्हाला या साक्षीला सूर्याच्या सांगतो, अरे आमचा नक्की स्वार्थ आहे, आमचा नक्की स्वार्थ आहे. आम्ही बिनस्वार्थी, आम्ही काही संतांची अवलाद नाही, आमचा स्वार्थ आहे. पण या राज्यातल्या मंत्रिमंडळातला निम्मा वाटा उचलायचा येत्या काळामध्ये हा आमचा स्वार्थ आहे. एका पदावरती जाऊन आम्हाला हे आंदोलन मोडीत करायचं नाही. म्हणून महाराष्ट्र सरकारला आम्हाला वाशिमच्या नगरीतला सांगायचं आहे, अरे जर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या पंधरा वीस दिवसामध्ये धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा धाकला दिला नाही, शिफारस नव्हे, शिफारस धनगराची करणं म्हणजे धनगरांना फसवणं. धनगराच्या पोराच्या हातामध्ये जर भारतीय जनता पार्टीने एसटीचा धाकला जर दिला नाही तर माझा बाप माझी आई जरी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती उभा राहिली तर मी भाजपला मतदान करणार नाही.
आणि तुम्हाला जर भारतीय जनता पार्टीने एसटीचा दाखला दिला नाही आणि तुमचा आई बाप सासू सासरा मेवणी मेवणा जर कमळावरती उभा राहिले तर तुम्ही मतदान करणार का? सगळे जोड मोड हात बांधून सांगा. समाजापेक्षा पक्ष महत्वाचा नाही मित्रांनो, पक्ष सेकंड, समाज फर्स्ट. पहिल्यांदा धनगर समाजाची बाजू आपण घ्यायला पाहिजे आणि मग कुठल्या पार्ट्यामध्ये आपण काम करतो त्यानंतर पार्ट्या. मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो, या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा स्टार प्रचारक म्हणून मी काम केलं आहे. मी काय भाजपमध्ये नव्हतो, भाजपमध्ये काय माझ्या ओळखी नाही. आणि मी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती दोन हजार चौदाची आणि दोन हजार नऊची विधानसभाची निवडणूक लढवली आहे. माझा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आमची भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती आमच्या ताब्यात आहे. काही लोक म्हणले साडेचार वर्ष हे झोपले होते का? दोन हजार पंधराला मी पहिल्यांदा सगळी डॉक्युमेंट आणली, त्यामध्ये जो प्रश्न उपस्थित केला, आज ते आंदोलन चालू आहे त्या मुद्द्यावरती चालू आहे. हे भावनिक इमोशनल करून हे आंदोलन चालू आहे. पृथ्वीराज चव्हाण आणि भाऊसाहेब वाकचौरे नावाच्या खासदाराच्या प्रश्नावरती उत्तर पाठवलं होतं केंद्राला. भाऊसाहेब वाकचौरेंनी केंद्रामध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता. बिहार, झारखंड, उडीसा आणि उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती तिथल्या धनगर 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 आणि ओरांमध्ये दुरुस्ती केली आणि धनगरांना दाखला दिला. तशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये चूक आहे. महाराष्ट्रामध्ये धनगर आणि धनगर यामध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, ते तुम्ही दुरुस्त करणार आहात का, असा प्रश्न भाऊसाहेब वाकचौरेंनी केंद्राला विचारला होता. पुढे मी काय सांगतोय ते ऐका. त्याच्यावरती तत्काळ मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी उत्तर दिलं की नाही, महाराष्ट्रामध्ये धनगर आणि धनगर ही वेगवेगळी जमात आहे. धनगर आणि धनगर यामध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली नाही. धनगराच्या चाली रीती रूढी परंपरा देवदेवता वेगळे आहेत आणि धनगराच्या चाली रीती रूढी परंपरा देवदेवता वेगळे आहेत. धनगर हा रानावनामध्ये खेड्यापाड्यामध्ये राहतो आणि धनगर हा आदिवासी आहे, तो जंगलामध्ये राहतो. मग मला डॉक्टर साहेबांना एवढीच विनंती करायची आहे, जर हे सरकार केंद्राला उत्तर देत असेल धनगर आणि धनगर वेगळे आहेत तर ते आरक्षण आपल्याला कुठल्या मुद्द्यावरती देऊ शकतात. मध्य प्रदेश सरकारचं पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी पोस्ट केलाय आणि त्या पत्रानुसार जे महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव ला गोंड गोवारीच्या बाबतीमध्ये झाला मित्रांनो, गोंड आणि गोवारीच्या मध्ये नुसता कोणा द्यायचा होता, पण या महाराष्ट्रातल्या पुरोगामी नावाच्या जातीवादी सरकारनं गोंड गोवारीमध्ये नुसता स्वल्पविराम दिला नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव ला एकशे चौदा आदिवासी बांधव मृत्युमुखी नागपूरमध्ये पडले तरी सुद्धा त्यांना दाखला दिला नाही. पण मध्य प्रदेशमध्ये ही चूक होती गोंड आणि गोवारी, तिथल्या सरकारनं एकोणीसशे छप्पनच्या बिलानुसार त्यांनी एक पत्र एक अध्यादेश कलेक्टरना काढला की मध्य प्रदेश सरकारच्या लक्षामध्ये आलेलं आहे, गोंड आणि गोवारी हे वेगवेगळे आहेत, त्यांना आदिवासीच्या सवलती चालू करा. अशा पद्धतीने महाराष्ट्र सरकारनं एक कलेक्टरना पत्र काढावं की या महाराष्ट्रामधला धनगर आणि धनगड हे एकच आहेत, त्याला इंग्लिशमध्ये धनगर म्हणावं आणि मराठीमध्ये धनगर म्हणावं. ही आरक्षण देण्याची मूळ प्रक्रिया आहे, मेन प्रक्रिया आहे. दिल्लीला शिफारस पाठवा, आमच्या करा, आमच्या करा, Tata Institute of Social Science. अरे एखाद्या जमातीचा नव्याने समावेश करायचा असेल एस सी एस टी मध्ये तर एखाद्या संस्थेची निर्मिती करणं, त्याच्या चाली रीती रूढी परंपरा त्याचा अभ्यास करणं आणि मग परिपूर्ण अहवाल केंद्राकडे पाठवणं. आपलं म्हणणं काय आहे? अंमलबजावणी करा, बरोबर ना? आपलं म्हणणं काय? आम्ही मूळचे आहोत, आम्हाला फक्त अंमलबजावणी करा, आम्हाला दाखला द्या. मग टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या सर्वेची गरज काय? तुम्ही आम्हाला फसवताय. म्हणून मालके साहेबांना मी हात जोडून विनंती करतो, हे Tata Institute of Social Science याची होळी करायला पाहिजे, आपण सगळ्यांनी जाळून टाकायला पाहिजे आणि या सरकारला सांगितलं पाहिजे. या सरकारला एवढं सांगा, हे सरकार महाराष्ट्रात तुम्हाला घाबरत नाही मित्रांनो. हे सरकार कुठल्या आंदोलनाला घाबरत नाही महाराष्ट्रामध्ये, फक्त घाबरत धनगराच्या दोन हजार पोरं जर एकत्र आली तर सरकार घाबरत. का घाबरत हे सांगतो. या राज्यामध्ये आपली लोक विधानसभेला आणि लोकसभेला उभा राहत नाही. या राज्यामध्ये दहा ते बारा माणसं फक्त विधानसभा निवडणूक लढवतात आणि जेव्हा धनगर ठरवतो की या सरकारला पाडायचंय तेव्हा या राज्यातल्या दोनशे सत्तर मतदारसंघामध्ये आपला उमेदवार असतो आणि आपण मोकळा असतो, आपण कुणालाही पाडू शकतो आणि कुणालाही आणू शकतो. त्याला सरकार घाबरतं. दोन हजार चौदा ला राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसला आम्ही गाडलाय आणि आता भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सरकारनं जर धनगराच्या पोराच्या हातामध्ये जर दाखला दिला नाही तर हे सरकार सुद्धा तुम्हाला नऊ परसाचं डबर काढून गाडावं लागेल आणि त्याच्यावरती पिवळा झेंडा फडकावा लागेल. उत्तमराव गोपीचंद कुणाला खुश करण्यासाठी फिरत नाही. आमचा कोण बाप जादा नाही या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये. आम्हाला कुणाची भीती नाही. आम्ही घाबरतो फक्त तुम्हाला घाबरतो, तुमच्या सन्मानाला घाबरतो. आम्हाला कुणाला खुश करायचं नाही, आम्हाला पद नको आहे. कोण खातं त्या पदाला? अरे गोपीचंद रस्त्यावरती चालला तर दोनशे लोक जर आमदाराला नमस्कार करत असतील तर एक हजार मला करतील. हे माझं काम आहे आणि समाजाचं. आणि तुम्ही आमच्या मागे असला ना आम्हाला काळं कुत्र सुद्धा कोण विचारत नाही. आम्ही साहेब कोणामुळे आहे? कोण साहेब आहे आम्ही? आम्ही काय पीएचडी घेतली हवी? काहीच नाही. आम्ही तुमच्यामुळे साहेब आहे. म्हणून समाजाचं काम आम्हाला महत्वाचं आहे. आणि या राज्य सरकारला सांगायचं आहे, एक्क्याण्णव सभा आम्ही महाराष्ट्रामध्ये लावले, जे जे चळवळीमध्ये काम करतात त्या सगळ्यांना शुभेच्छा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. आज आम्ही महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा अखेरचा लढा पुकारलाय आणि निश्चित सांगतो, एसटीचा दाखला घेतल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही आहे. मग आम्हाला आमदार खासदार नाही मिळालं तर चालेल, आमदार खासदारापेक्षा या राज्यातल्या धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा दाखला देणं म्हणजे धनगराची चाळीस पोर आमदार करणं हे अर्थ त्याचा आहे. आम्ही खासदार होण्यापेक्षा महाराष्ट्रातली सात ते आठ धनगराची पोरं खासदार होणार आहेत. म्हणून मित्रांनो, एसटी दाखला महत्वाचा आहे. लोक म्हणतात धनगरांना आरक्षणाची गरज काय? अरे दोन कोटी समाज माझा अठ्ठावीस आमदार आजपर्यंत निवडून गेले, मग धनगरांचा सत्तेतला वाटा कुठं आहे? जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. अरे आमची संख्या किती आणि आमची भागीदारी किती? म्हणून विदर्भातल्या लोकांना ठरवा सगळ्यांना, कमाल दिसला तर त्याला गाडायची तयारी ठेवा. कोण आहे आपला बाप तिथं काळजी करायला? कुणाच काय सरकार पडलं म्हणून आपण दिशा बोलायची गरज काय? का आपला बाप मरतोय त्यामध्ये काय टेन्शन घ्यायचं? कोण जरी सरकार आलं तर आपलं काय? का या महाराष्ट्रातल्या धनगराला शंभर रुपयांचा निधी दिला, या सरकारनं सत्तेमध्ये आलं आणि धनगराच्या पोराला एक शंभर रुपयांचा निधी तुमच्या अकाउंटवरती आला. कुणा कुणाचा आलाय हात वर करा. शंभर रुपये, शंभर रुपये बायला रोज आहे तीनशे रुपये. आता सरकार आणलं शंभर रुपयाचा निधी नाही तरी सुद्धा म्हणताय धनगराचं आम्ही कल्याण करणार. अरे कोण तुम्ही? तुम्हाला सत्तेमध्ये आम्ही बसवलाय आणि इथून पुढच्या काळामध्ये कुणाला आणायला कुणाला पाडायला हे आपण काम करायचं नाही. आपले आकडे किती आहेत मोजायचे. कुठले पक्ष असू दे, तिकीट किती दिली तुम्ही धनगरांना, नाहीतर तुम्हाला राज्यामध्ये फिरायचं मुश्किल करून टाकेल हे तुम्ही सांगितलं पाहिजे. कुणाला भिंत घाबरता कामा नये. अरे ही लोकशाही आहे, ही काही मोगलाई नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं आपल्याला अधिकार दिले. कुणाला घाबरता तुम्ही? कुठले आमदार, कुठले खासदार, कुठले मंत्री, कुठले जागीरदार, कुठले इनामदार, आणि कोण आहेत ते आपल्या मतावरती आले, त्यांना घाबरायचं काय कारण आहे? म्हणून माझ्या समाजातल्या तरुण तरण्या बारण पोरांना माझी हात जोडून विनंती आहे. काय विनंती आहे? जे नोकरी करतायत त्यांनी नोकरी करा, जे व्यवसाय करतायत त्यांनी व्यवसाय करा, पण जे माझ्यासारखे मोकळे फकीर म्हणून फिरतात त्यांनी तुम्ही राजकारण करा, राजकारण करा. एक गोपीचंद म्हणून राज्याचा प्रश्न मिटत नाही, एक उत्तमराव म्हणून राज्याचा प्रश्न मिटत नाही, एक डॉक्टर विकास महात्मे झाले म्हणजे राज्याचा प्रश्न मिटत नाही. मित्रांनो, दोन कोटी लोकांचं नेतृत्व एक माणूस करू शकत नाही. म्हणून शंभर महात्मे, शंभर दानकर आणि शंभर पडळकर झाले पाहिजे. नाहीतर गेल्या सत्तर वर्षामध्ये जे झालं ते तुम्ही चार पाच वर्षांना आम्हाला शिव्या देताल, काय पर्याय नाही. म्हणून तुम्ही गोपीचंद आणि उत्तमरावरती अवलंबून राहू नका, नेतृत्व एकच करू नका. गावागावात, तालुक तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये नेता तयार झाला पाहिजे आणि जो प्रामाणिक आहे. बघा, जे आपल्या जे दलाली करतात ना भिकार चोर, त्यांना पाणी सुद्धा देऊ नका.
उद्या जर गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकरला दलाली केली असं तुम्हाला वाटलं तर गोपीचंद आणि उत्तमरावची पहिली लाकडं चुलीला लावा आणि त्या चुलीवरती धनगराच्या समतेचा आणि सन्मानाची भाकरी भाजा. जोपर्यंत तुम्ही धनगरांच्या बोगस नेत्यांची लाकडं चुलीत घालून त्याच्यावरती स्वयंपाक बनवत नाही तोपर्यंत तुम्हाला आरक्षण मित्रांनो मिळत नाही. किती अन्याय, सत्तर वर्ष, अरे नाव असताना आरक्षण असताना सत्तर वर्ष दाखला देत नाही. सरकारला वाटतं धनगर येणार, अरे धनगर येणार राहिला नाही. धनगराच्या मेंढक्याच्या हातामध्ये अँड्रॉइडचा मोबाईल फोन आलाय, हे सरकारला कळू द्या. धनगराचा मेंढका मेंढराच्या मागे गेल्यानंतर त्याच्या कॉलेजमध्ये शिकत असलेल्या पोरावर व्हिडिओ कॉलवरनं बोलतोय, हे या सरकारला कळू द्या. रानावनामध्ये ऊसतोडी करणाऱ्या पोराच्या हातामध्ये हे सोशल मीडियाची सगळी यंत्रणा आहे. आज आम्ही वाशिममध्ये बोलतोय तर महाराष्ट्रातला रानावनामध्ये शेळ्या मेंढ्याच्या मागे राहणारा माथाडी कामगार करणारा, नोकरदार करणारा प्रत्येक पोरगा ही वाशिमची सभा लाईव्ह बघतोय. म्हणून सरकारला मला एवढंच सांगायचं आहे, केंद्राकडे शिफारस पाठवायच्या जर भानगडीत पडाल तर या धनगराला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही आमची फसवणूक करताय. तुम्ही आमच्या हातामध्ये गोपीचंद पडळकर हा आदिवासी आहे, त्याचा तुम्ही दाखला द्या. त्या दिवशी आम्ही तुमचा भंडारा उधळू, त्या दिवशी तुमच्या नावाचा आम्ही घोषणा देऊ. जर तुम्ही म्हणला आम्ही दिल्लीला शिफारस पाठवतो आणि धनगरांना ढोल वाजवा, धनगर ढोल वाजवणार नाही आहे. जर तुम्ही शिफारस पाठवली म्हणला माझा डिजिटल लावा, धनगर तुमचं डिजिटल लावणार नाही. मित्रांनो, ही खुणगाठ मनाची बांधा. आणि हे दोन महिने फार महत्वाचे आहे. किती महिने? हे दोन महिने हे जीवन मरणाचा प्रश्न आहे. या दोन महिन्यात जर आपल्याला एसटीचा दाखला मिळाला तरच मिळू शकतो, अदरवाईज आपल्याला दाखला हे कुठलं सरकार देणार नाही मित्रांनो. म्हणून तुम्ही समजून घ्या. आणि इथून पुढच्या काळामध्ये कोणी जरी आपल्या दारामध्ये आला तर निश्चितपणे तुम्ही या सगळ्यांना ठणकावून सांगा, पहिले आरक्षण फिर सरकार, पहिले आरक्षण. आणि जर या देशामध्ये कुठेही पंतप्रधानांची सभा लागली, एकाही धनगरांना सभेला जायचं नाही. पुढे सांगू दे का जाणार तुम्ही? सोलापूरला कोण गेलं नाही, कारण कुठं सुद्धा धनगरात तिकडं फिरकलं नाही, तुम्ही फिरकायचं नाही कुठं राज्यामध्ये बहिष्कार. महाराष्ट्रातल्या धनगरांची एकच हाक, नरेंद्र मोदी गो बॅक, हे आंदोलन आपल्याला राज्याला करायचं आहे.
तुम्ही सोलापूरमध्ये सांगितलं, तुम्ही बारामतीमध्ये सांगितलं आणि तुम्ही नांदेडमध्ये सांगितलं धनगर को आरक्षण दिया. आम्ही म्हणलो नाही दिया, पवार ने नहीं दिया, शिंदे ने नहीं दिया. अरे मग तुम्ही तर कुठं दिलाय? तुम्ही द्या ना सर्टिफिकेट. जोपर्यंत तुम्ही सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत तुमच्या बाजूने कोणी बोलणार नाही. उद्या मी जर सांगायला लागलो बदललो आठ पंधरा दिवसानं, माझं सुद्धा ऐकायचं नाही, तुम्ही कुणाचंच ऐकायचं नाही. दुसऱ्याच्या ऐकण्यानं आपलं सगळं वाटोळं झालंय. आणि म्हणून ही सगळी चळवळीतले नेतृत्व व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी सगळ्या नेतृत्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. वाशिमच्या या भूमीमध्ये इतका चांगला एल्गार तुम्ही आज पुकारला आणि गावातनं सगळी माणसं या कार्यक्रमाला माता भगिनी सहित उपस्थित आहेत. आज तुम्ही जरी उन्हात असला तर एसटीचा दाखला मिळाल्यानंतर दहावीचं पोरग मास्तर होणार आहे, बारावीचं पोरग तलाठी होणार आहे, पदवीधर प्रत्येक पोरग क्लास वन अधिकारी होणार आहे. आणि म्हणून जे शिक्षण आज आपल्या पोरांना मिळालं नाही, ज्या शिक्षणाची व्यवस्था आपल्याला मिळाली नाही, अरे आपण शिक्षणामध्ये कमी पडलो, म्हणून तुम्हाला विनंती करतो आपल्या पोरांनी चांगलं शिकायला पाहिजे, क्लास वन अधिकारी व्हायला पाहिजे, तहसीलदार, प्रांत, collector, P I, D Y S P, S P व्हायला पाहिजे. किती दिवस अन्याय सहन करणार? या प्रशासकीय यंत्रणेमध्ये तुम्ही जायला शिका आणि व्यसनाधीनता राहा, व्यसन सोडून द्या. व्यसन पहिलं मुठमाती द्या. दारू पिणाऱ्यांनो दारू सोडा, गुटखा खाणाऱ्यांनो गुटखा सोडा, तंबाखू खाणाऱ्यांनो तंबाखू सोडा, कारण व्यसनानं आपल्या सगळ्यात मोठं नुकसान झालंय, त्याला सगळे मुठमाती द्या. एवढाच या निमित्तानं बोलतो. आम्हाला जायला उशीर आहे नळदुर्गला सव्वा चार वाजता. त्याबद्दल महात्मे साहेब, वडकुते साहेब, तुम्हा सगळ्यांची मी माफी मागतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जातो. येळकोट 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 येळकोट.